अकोला जिल्हा दंडाधिकारी कार्यालयातील जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संत गाडगे बाबा बचाव पथकाच्या कामासाठी अकोला जिल्ह्यातील 300 जागांची निवड करण्यात आली. त्यांना पाणी बचाव, बोट चालवणे आणि इतर समस्यांना तोंड देणे अशा विविध विभागांमध्ये बचाव कार्य कसे करावे हे शिकवण्यात आले. दोन विभाग यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले आहेत आणि त्यांना पुढील प्रशिक्षणासाठी पाठवण्यात आले आहे. एका विभागाचे बचाव प्रशिक्षण काल पूर्ण झाले असून प्रत्येक विभागात 12 दिवसाचे प्रशिक्षण सुरू होते. संत गाडगेबाबा पथक यांच्यामार्फत प्रत्येकाचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. यापुढे यामध्ये काम करणाऱ्यांना सरकारकडून बचाव किट देण्यात येतील. आपत्ती व्यवस्थापन शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांकडून अशी माहिती मिळाली आहे. संत गाडगेबाबा पथक यांनी मोर्णा नदीत बोट प्रशिक्षण दरम्यान कोणतीही अडचण येणार नसल्याची माहिती दिली. आपत्ती व्यवस्थापन शिकवणाऱ्या विद्यार्थ्यांकडून सदर माहिती प्राप्त झाली आहे.
परंतु त्यावेळेससुद्धा सक्रिय आणि सतर्कतेने लोकांना बाहेर काढून व्यवस्थित जागी नेण्याचे कार्य केलेले होते. अशा प्रकारची पूरस्थिती निर्माण झाली किंवा कुठलीही आपत्ती आली, त्याच्याशी सामना करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय हा प्रत्येक वेळेस कॅपॅसिटी बिल्डिंग याच्या अंतर्गत लोकांना प्रशिक्षण देऊन तयार ठेवत असते. आपदा मित्र ही अशीच एक संकल्पना कुठेतरी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांनी सुचवलेली आणि त्या अंतर्गत जिल्हाधिकारी कार्यालय अकोला यांचा पुढाकार याच्या माध्यमातून जवळपास 300 लोकांना प्रशिक्षण देऊन तयार करण्यात आलं. आज बोटीचे प्रशिक्षण, ज्यामध्ये बोटीमध्ये कशा प्रकारे लोकांना आपण जे रिहॅबिलिटेशन म्हणतो त्याकरिता आपण आणत असतो आणि लोकांचे प्राण वाचवत असतो. तर जिल्हा अधिकारी कार्यालय नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन कक्षाचा हा एक स्तुत्य आणि अभिनव उपक्रम, ज्याच्या अंतर्गत कित्येक विद्यार्थ्यांनी, लोकांनी प्रशिक्षण घेतलेले आहे आणि अकोला खऱ्या अर्थाने आपत्तीचे व्यवस्थापन करण्यासाठी सज्ज आहे.
प्रशिक्षणासाठी DDMO Sandeep Sable, Padmakar Ambesar, Subhan Bagban, Sunil Sir यांचा सहभाग होता. प्रतिनिधी.